Audio Jungle. Audio Jungle.
All India ॲमेराच्या वतीने मोबाईल रिटेलर्स असोसिएशनच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रभर सातवा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आला. महाराष्ट्र ऑल इंडिया मोबाईल रिटेलर्सचे अध्यक्ष अजितभाई जगताप यांच्या सहकार्याने नाशिक जिल्ह्याचे मोबाईल रिटेलर्स असोसिएशनचे अध्यक्ष मंगेशभाऊ वाजट यांच्या मार्गदर्शनाखाली ॲमेराचा सातवा वर्धापन दिन विविध समाज उपयोगी कार्यक्रमाने यशस्वीरित्या पार पडला. भावेशभाई सोळंकी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ नाशिक जिल्ह्यात ॲमेराच्या वतीने रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, अनाथ आश्रमातील बालकांना युनिफॉर्म व फळे वाटप असे विविध कार्यक्रम घेऊन पार पडला. ॲमेराच्या यशस्वीरित्या सातवा वर्धापन दिन पार पडण्यासाठी नाशिक जिल्ह्यातील मोबाईल रिटेलर्सच्या सहकार्याने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यामध्ये शुभम टेलिकॉमचे अविनाश जाधव, वाजट मोबाईलचे मंगेशभाऊ वाजट व स्टार मोबाईल शॉपचे हुझेफा जुजूर दोराजीवाला आणि इतर मोबाईल रिटेलर्सचे पण सहकार्य लाभले. यामध्ये योगेश केरुजी आहिरे, नितीन कुमार भांगे, शैलेश विठ्ठलराव जाधव, राहुल लोखंडे, सचिन बेदमुथा या सर्व मोबाईल असोसिएशनच्या सदस्यांमुळे ॲमेराचा सातवा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात पार पडला. रणजित झापर्डेसह प्रतीक्षा वसावे, स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
नमस्कार, मी शैलेश जाधव आणि आमचे सगळे सहकारी मंगेश भाऊ वाजट, अविनाश जाधव, अ, जुजेर भाई आणि निखिल, योगेश आणि दीपक हे सर्वजणां मिळून आम्ही आज रक्तदान शिबिर हा कार्यक्रम राबवला होता. आणि सकाळी आम्ही एक अ, ब- लहान मुलांना अ, कपडे वाटप, बॅग वाटप असा एक छोटासा कार्यक्रम आमच्या ॲम्ब्राचा वर्धापन दिनानिमित्त ठेवला होता. तो कार्यक्रम एकदम सुरळीतपणे पार पडला. त्यानंतरून आम्ही एक छोटासा वृक्षारोपणाचा पण कार्यक्रम घेतला आणि आता ब्लड डोनेशनमध्ये पण कमीत कमी एक वीस ते तीस लोकांनी ब्लड डोनेट केलेलं आहे. हे फार ॲम्ब्राकरता आणि पूर्ण नाशिककरता हे खूप मोठी गोष्ट आहे की सर्वजण एकत्र येऊन खूप चांगला उपक्रम सगळ्यांनी राबवला. त्याबद्दल सर्वांचे खूप धन्यवाद आणि ज्यांनी रक्तदान केलं त्यांचे तर मनपूर्वक धन्यवाद. Thank thank you very much. Thank you.
Jai Amra.
Jai Amra.
Jai Amra. Jai Amra.
स्टार्ट.
अ, नमस्कार नाशिकच्या सर्व रिटेलर्स बंधूंनो. आज अ, ॲमरा याचा सातवा वर्धापन दिन आहे. त्यानिमित्त आम्ही सर्व हे जे रिटेलर्स इथे जमलेलो आहोत, हे सगळे आम्ही सकाळी सात वाजता एकत्र येऊन नाशिकमधले नाशिक त्र्यंबक हायवेवरचं जे अ, खंबाळा गाव आहे, त्या गावामध्ये आम्ही एकत्र आलो आणि आम्ही इथे पहिले वृक्षारोपण हा कार्यक्रम केला. त्यानंतर व इथल्याच पाड्यावरचे काही मुलांना बोलवून आम्ही अ, त्यांना बॅग आणि काही फ्रुट्स वगैरे दिले. असा हा कार्यक्रम आम्ही अ, सकाळ सकाळमध्ये पहिलेच अ, चालू केलेला आहे. अ, सर्व नाशिककरांतर्फे, सर्व रिटेलर्सतर्फे ॲमराच्या या सातव्या वर्धापन दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. आमच्या सगळ्या रिटेलर्स बंधूंकडून आणि नाशिककरांकडून अ, या अ, कार्यक्रमाचं आम्ही नियोजन केलेलं आहे.
पुढचा कार्यक्रम ब्लड डोनेशनचा थोड्याच वेळात त्रिमूर्ती चौकात चालू होणार आहे. तरी सर्व रिटेलर बंधूंनी तिथे येऊन त्या कार्यक्रमात सहभागी व्हावे.
जय आमरा. जय आमरा.
नमस्कार, मी मंगेश वाजट, वाजट मोबाईल. ऑल इंडिया मोबाईल असोसिएशनच्या जो सात वर्षापासून कार्यक्रम चालला आहे, त्यामध्ये लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये खूप मानसिक तणाव होते मुलं लोकांना, तर ते दूर करण्याचा आमच्या असोसिएशनने खूप प्रयत्न केला. त्याच्याच बळावरती आज आम्ही मोबाईल रिटेलर असोसिएशन आणि आमचे दुकानदार लॉकडाऊन झाल्यानंतर पण जी ही आत्ता वा परिस्थिती खराब झालेली, याच्यात आम्ही स्वतःला खूप सावरू शकलो आहे. तर ऑल इंडिया मोबाईल असोसिएशनचा खूप मोठा यामध्ये सहभाग आहे आणि ही मोबाईल असोसिएशन आहे एक घरासारखं माहोल तयार करते आणि प्रत्येकाला काय वैयक्तिक प्रॉब्लेम जरी असेल तर तो पण सॉल्व करण्याचा आम्ही एकदम जवळून प्रयत्न करतो. आत्ता जो हा आम्ही कार्यक्रम करतो, आमचे भावेशभाई सोलंकी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सातवा वर्धापन दिन आहे. या निमित्ताने आम्ही वृक्षारोपण, मुलांना बॅग्स, परत युनिफॉर्म वाटप केले, फळ वाटप केले आणि आत्ता सर्वात महत्त्वाचा जो आत्ता जिगरीचा प्रश्न निर्माण होतो आहे ब्लड डोनेशनचा, तो पण आम्ही पार करतो आहे. तो आत्तापर्यंत दुपारपर्यंत आम्ही जवळजवळ वीस ते बावीस बॅग कलेक्ट केलेला आहे. अजूनही बरंच अजूनही बऱ्याच काही करायचे आहे. बॅग्स लोक येत आहेत, क त्याच्यावरती आम्हाला कॉल्स आलेले आहेत आणि अजून नाशिकमधल्या लोकांनी आम्हाला या कार्यक्रमात सहभाग देऊन हा कार्यक्रम यशस्वी करण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.
बताओ अपना नमस्ते बताओ.
नमस्कार नासिक, मैं हुज़ैफ़ा जुज़र धोराजी वाला स्टार मोबाइल मॉल शॉप से.
आज एमरा का सेवेंथ एनिवर्सरी है, जिसमें हम सभी मोबाइल रिटेलर्स ने और नासिकर्स ने ब्लड डोनेशन का प्रोग्राम किया है, ट्री प्लांटेशन किया है, अंडर प्रिविलेज बच्चों की हेल्प की है आज. और हमारे सभी मोबाइल रिटेलर भाइयों ने आज अपने शॉप्स के अंदर बलून डेकोरेशन किया है एमरा की सेवेंथ एनिवर्सरी की खुशी में और केक कटिंग सेरेमनी भी किया है. Thank you very much. Love you EMRA. जय जय एमरा.
जय अमरा.
जय अमरा.
जय अमरा.
This is a short message to all the members of the All India Mobile Retailers Association. Many congratulations on completing seven years, for all the great charitable work that you'll do and continue to do. My best wishes are with all of you, and um, thank you for always giving back to society. And congratulations once again on completing seven years. Thank you.
Namaste, good morning, सुप्रभात Amerians. Happy EMRA Day, happy EMRA Day. पूरब से पश्चिम तक, उत्तर से दक्षिण तक, एमरा एमरा एमरा. पूरे हिंदुस्तान में आज सिर्फ और सिर्फ एमरा की आवाज आ रही है, क्योंकि एमरा का एमरा डे आज आ ही गया. ग्यारह सितंबर एमरा की सेवेंथ एनिवर्सरी. जैसा आपने प्लान किया था वैसे ही रक्तदान शिविर में जाइए, रक्तदान कीजिए, लोगों से रक्तदान करवाइए, वृक्षारोपण कीजिए, ऑर्फनेज हाउस जाइए, वृद्धाश्रम जाइए और लोगों की वहां पर मदद कीजिए. और एक बात, हर बार हर पुण्य काम करते हुए भावेश भाई जैसे पुण्यात्मा को जरूर याद कीजिएगा, क्योंकि भावेश भाई वो पुण्यात्मा थे जिन्होंने सारी जिंदगी हजारों लोगों की सेवा की थी. बलून से अपने दुकानों को सजाइए, केक काटिए, मिठाइयां पेड़े बांटिए, अपने पड़ोसियों के साथ, दोस्तों के साथ, परिवार के साथ में, डिस्ट्रीब्यूटर्स ऑफ ब्रांड और मोबाइल रिटेल इंडस्ट्री से जुड़े हुए हर व्यक्ति के साथ में अपनी खुशियों को साझा कीजिए और गर्व से कहिए कि हम एमरियन हैं. और शाम को पांच बजे ठीक मिलते हैं एमरा के फेसबुक लाइव पर अपने नेशनल लीडर्स को सुनने के लिए, उनका संदेश को सुनने के लिए. Thank you very much. जय हिंद, जय एमरा.